या एका झाडाचे मूळ घरात ठेवा, कसलीही वाईट शक्ती तुमचे वाईट करू शकते. नमस्कार मित्रांनो, जर तुम्हाला असं वाटत आहे की तुमच्यावर कोणीतरी काळी जादू केली आहे किंवा तुमच्या घरात तुमच्या परिसरात भूत प्रेतांचा वावर आहे किंवा एखादी वाईट आत्मा तुमच्या जीवनात तिने प्रवेश केलाय आणि तुम्हाला ती वारंवार त्रास देत आहे किंवा शनीची साडेसाती तुमच्या पाठीमागे लागलेली आहे, राहू आणि केतूचा त्रास जाणवत आहे. मित्रांनो, कोणतेही पापग्रह असू द्या किंवा कोणत्याही प्रकारची भूतबाधा प्रेतबाधा असू द्या, या समस्येवरती अचूक इलाज म्हणजे या वनस्पतीचे मूळ आहे. आज मी तुम्हाला एका अशा वनस्पतीच्या मुळाबद्दल सांगणार आहे की ते मूळ जर तुम्ही तुमच्या घरात आणलं तर मित्रांनो तुम्हाला तो काळजी करायची गरज नाही. मित्रांनो, तुमच्या घराच्या कोणत्याही कोपऱ्यात हे मूळ आणून तुम्ही ठेवू शकता. या झाडाचे मूळ आपण उपटायचे आणि त्याचं मूळ आणायचं आहे. तुमच्या घरात कोणत्याही कोपऱ्यात तुम्ही हे ठेवून द्या, मात्र त्या मुळावरती कुणाचा पाय पडणार नाही किंवा त्या ठिकाणी अस्वच्छता असणार नाही. जसं आपण एखाद्या देवी देवतांचे फोटो